नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले आहेत याची खात्रीशीर माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि ही जी अपडेट आहे, ही अपडेट मी तुम्हाला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देत आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. जे हाईप नावाचं ऑप्शन आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून मला आणखी सपोर्ट मिळेल. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की सी पी मुंबई कॉन्स्टेबल यासाठी तुम्ही पाहू शकता की पंच्याऐंशी हजार एकशे अकरा एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. आणि हा जो टोकन क्रमांक आहे हा कालचा म्हणजे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा टोकन क्रमांक आहे. आणि काल संध्याकाळपर्यंत हा जो टोकन क्रमांक आहे हा एकोणनव्वद हजारांपेक्षाही जास्त गेलेला आहे. म्हणजे जर तुम्ही आज सव्वीस नोव्हेंबर रोजी सी पी मुंबई येथे फॉर्म भरत असाल तर तुमचा टोकन क्रमांक हा नव्वद हजारांपेक्षाही जास्त येणार आहे. तिथे तुम्ही अर्ज क्रमांक देखील पाहू शकता की चौसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी एवढा अर्ज क्रमांक तिथे गेलेला आहे. त्यानंतर police constable S R P F जो काही गट क्रमांक सात आहे दौंडचा, तिथे तुम्ही पाहू शकता की अठरा हजार एकशे पंधरा एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. त्या त्यानंतर प्रिझन कॉन्स्टेबल जे आहे कारागृह पोलीस यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता चौतीस हजार सातशे त्र्याण्णव एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. अर्ज क्रमांक हा तेवीस हजार चारशे अठरा एवढा गेलेला आहे. आणि ही ही जी माहिती आहे ही काल साडेचार वाजताची माहिती आहे. Constable driver C P Mira Bhayandar यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता सहा हजार सहाशे एकोणऐंशी एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक हा पाच हजार दोनशे सत्तावन्न एवढा गेलेला आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्रीपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज क्रमांक गेलेला आहे हा ही माहिती देखील आपण पाहणार आहोत. हा जो आहे हा टोकन क्रमांक नाही तर अर्ज क्रमांक आहे. तर एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड यासाठी तुम्ही अर्ज क्रमांक पाहू शकता सात हजार नऊशे एकोणतीस एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि ही माहिती काल रात्रीची आहे. S R P F Gondia यासाठी तुम्ही अर्ज क्रमांक पाहू शकता पंधरा हजार पाचशे साठ एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर पुणे लोहमार्ग यासाठी नऊशे शहात्तर एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्रीपर्यंतची आहे. त्यानंतर तुम्ही चंद्रपूरसाठी पाहू शकता की दहा हजार अडुसष्ट एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर S R P F Kusadgaon यासाठी सहा हजार तीनशे सत्तावन्न एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. वर्धा पोलीस आहे यासाठी दोन हजार सातशे एकोणतीस एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे.
अमरावती पोलीस यासाठी पाच हजार आठशे सव्वीस एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर पुणे शहर चालक यासाठी दोनशे अकरा एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा जो अर्ज आहे हा मुलीचा अर्ज आहे. त्यानंतर रायगड चालक यासाठी दोन दोनशे एकोणसाठ एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा देखील मुलीचाच अर्ज क्रमांक आहे. त्यानंतर मुंबई कारागृह यासाठी बारा हजार सातशे त्र्याण्णव एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि ही देखील माहिती मुलींचीच आहे. म्हणजे एवढे फॉर्म मुलींचे आलेले आहेत, मुलांचे फॉर्म यापेक्षा जास्त असणार आहेत. सी पी मुंबई यासाठी तेवीस हजार चारशे तीन एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा अर्ज क्रमांक देखील मुलींचाच आहे. टोटल जे फॉर्म आहेत यापेक्षा जास्त आहेत. त्यानंतर पुणे कारागृह यासाठी बारा हजार सहाशे सत्तावन्न एवढा अर्ज क्रमांक केलेला आहे आणि हा सुद्धा अर्ज क्रमांक मुलींचाच आहे. मुलांचे अर्ज यापेक्षा जास्त आहेत. नवी मुंबई चालक यासाठी दोन हजार सहाशे तीन एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. हा फॉर्मसुद्धा मुलीचाच आहे. त्यानंतर नागपूर कारागृह यासाठी अकरा हजार सहाशे शेहेचाळीस एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा अर्ज क्रमांकसुद्धा मुलींचाच आहे. त्यानंतर मीरा भाईंदर चालक यासाठी पाच हजार दोनशे सत्तावन्न एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा मुलांचा आहे. त्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड यासाठी अठरा हजार एकशे पंधरा एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. तर तुम्हाला ही जी माहिती सांगितलेली आहे ही माहिती पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आहे आणि ही रात्रीपर्यंतची अपडेट आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि तिथे टोकन क्रमांक व अर्ज क्रमांक किती गेलेला आहे याविषयी आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून दुसऱ्या उमेदवारांना याचा फायदा होईल. मी यापुढे देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याविषयी खात्रीशीर माहिती तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करून ठेवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.